तर हाय गाईज, तुम्ही कसे असेल? खूपच मजा असेल. तर माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग आहे जागरणाचा. तर साहिल संचेत दहा दिवसाचे गणपती होते, म्हणजे त्यावेळी संकष्टी चतुर्थीला गणपती विसर्जन करणार होते. तर उद्या गणपतीचे विसर्जन सोहळा आहे, तो पण ब्लॉग दाखवेन, एडेपर्यंत बघत राहा. तर काल रात्री पत्ता बसला तीन पत्ता, तो पण अजून साडे दहा वाजले, अजून उठले नाही. तो पण मी ब्लॉग दाखवतो, तुम्ही बघत राहा. चला मग नवीन असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग ब्लॉग एंडिंग बघत राहा. तर काही साडे दहा वाजले, इथं पत्ता बसले अजून. गणपती मूर्ती बघा,
नाही, लिमिट क्रॉस एक लाख लाखच्या वर गेलं.
ते अजून पत्ता चालू आहे. एकाने तर एक लाख रुपये घालवले, जिंकून गेला एक आणि एकाने एक लाख रुपये.
ए तीन मान देऊन तुम्ही गुल्लीचा काढलाय बाई.
तर काय गणपतीची मूर्ती बघा, खूपच सुंदर. तर काय ते साडेतीन हजार रुपये हरले. तू किती हरला रे? तू हरला किती पैसे? साडेतीन हजार, पाच हजार केले गाईस. याला ना कमेंटमध्ये ना पाच हजार रुपये द्या कोणतरी, उसनं केला. तो तिकडे पत्ता चालू, इकडे संदीप भाऊ झोपले. तर जस्ट घरून आंघोळ करून आलाय ना, दुपारचे दोन वाजल्यात. आता मालून आल्या, साहिल सगळे अख्खे झोपल्या. माझ्या पोऱ्या पण आल्यात बघा, इन्फेक्शन झाले धुलीची. तर गाई दोन वाजल्या तरी तिकडे पत्ता बसला अजून. डोले बघा काय झालं मला. तर ब्लॉग एंडिंग पर्यंत बघत राहा. चला मग दुशा बघ. तर गाई बघ कितीला जेवतो. काना खाबे
तिचा पण काय?
तुझ्या पण काय साहिलला बघ इथं रंगोली.
साईला पण आपलं आता वाजले तीन एक झाला नाही, इकडं पत्ता पण बसले. तर काहीच आता इथे तीन वाजले, पत्ता बसले. आता इकडे मॅडम शिकवली. तर काही फुल जोरान पत्ता आलो आहे. चला आता मी जरा फोटो बिटो शूट करतो, ब्लॉग बघत जरा. तर कांदा कापायला बसले, दोन दिवस झाले जेवली नाही. इकडे संदीप भाऊजीला जेवायला आली. तर गाईचं सामान आता झाले गाई तिकडे कुर्ता आल्या, उद्या विसर्जन करायला. तरी अडतीसचा आहे, किती आहेत भाऊ थांब. गाय दोन अडतीसच्या आहेत, यातला एक मी घरी नेतो ना फिटिंग करायला देतो. तर चला हे असंच राहू दे. तर गाई इकडे केली घेऊन आले. ए केला आले लो केला. हिला सकाळपासून भूक लागली, केली आता येत नाही. ए केली देते का? तर काय तिने सकाळपासून काही खाला नाही, केली घात लावल्या.
आरती गणराजा, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु रामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखवी आम्हा, आरती तुकारामा. राघवे सबरात ऐसे भजन करीते, तैसे तुकोबाचे ऐसे अभंग रचिते, आरती तुकाराम.
तर गाई नाव बघा खूप सुंदर.
माधवं गोपिकावल्लभं जानकी नायकं रामचन्द्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
गाई इकडे बघा
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गोळी झाले बघा. तो दही आणलेला तुम्हाला भेटलेला तो
मोरया मी बालकाने तुझीच सेवा करू का.
आपण कल्याण चार्जर बिजर घालून. मोरया तर गाई चला आता आरती झालेली आहे. भाऊला अख्खा दिवस उपास होता तर बिना पाण्याचे राहिले.
दररोजचा.
दररोजचा तो पण पण आता पाणी आणले, बघू किती पाणी पिते.
तर भाऊ काय बोलशील तू? बिना पाण्याचा अख्खा दिवस राहिले, तर आता पाणी आले तुला या पण आता नारळाचं पाणी पण देऊ याला.
मोबाईल तुझा का?
मामाचा माझा चार्जिंग झाला.
तर जाऊ दे, चल काय. तर आता मामा भाऊ जेवतो, उपास सोडवतो. तर आता साहिल पण आंघोळ करून येतो, त्यानंतर तुम्हाला ब्लॉग दाखवतो, बघत चला. मोदक आणला ना आम्हाला.
पहिले इकडे आणा का तिकडे गेली?
घे रे बाबा, पहिले नवस द्यायला याला दे.
अरे इथं दिली मग डोसाला ते इथला कशी येऊ मी?
अरे मग पहिले इच्छा देवा ना आम्हाला.
दे
अगं त्याने मागे काय लागते ते.
दे.
बस ना.
घे ना तू, खाला चेप ना. तर काय पाहुणे आले इकडे.
जय हो.
ये घे पण जा. मारेल मी. तर काय इकडे जेवण चालू आहे, इकडे फोटोशूट. तर काय बघा, ह्यो साहिल भोईर आलात, माझा भाऊ आला, नुसता झोपलेला अख्खा दिवस.
मॉर्निंग झाली, तीन ला झोपलो.
हो. नाच. तर गाईची बात. तर काय इकडे फोटोशूट चालू आहे.
कमी करू का?
आता जेवण बिवण झालेलं आहे ना. पत्ता आता बसेल, तीन पत्ता बसेल, रमी बसेल, त्यानंतर डान्स पण इथं करणार आहात. तर ब्लॉग एंडिंग पर्यंत बघत राहा, मी सर्वजण बघतो. तर चला ब्लॉग एंडिंग पर्यंत बघत राहा. आता आरती चालू होईल थोड्या वेळाने. तर गाईज मी चष्मा लावले, माझा ना डोळे दुखतात म्हणून ना, डोका पण दुखतो, मला त्रास आहे ना, एलर्जीचा पण मला त्रास आहे, त्याच्यामुळे फोडे आल्यात माझ्या, तर जातील आता. तर गाईज मित्र बघा अजून चालले. तर गाईज चला आता आरतीची वेळ आली, तुम्हाला ब्लॉग एंडिंग पर्यंत बघूया. हा, उद्या पण ब्लॉग बनवेल, तो पण एंडिंग पर्यंत बघत राहा. चला मग गाईज आता अगरबत्ती लावतो मी. आता आरती चालू, बाप्पाच्या डोळ्यातून पाणी बघा. तर मूर्ती या सुद्धा.
आम्हाला लोकांना घे.
तर गाईज बघ,
गाईज, बंद पडलेलं चॅनल बघू नका.
बंद पडलाय चायमध्ये.
बरोबर आहे. तर गाईज सबस्क्राईब करा बस. यो काय. तर गाईज आता आरती चालू होईल.
सतत नम नमो प्रकृत्यभद्राय नियता प्रणतास्मरम्. सुख करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठी जय माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन श्रावण मात्रे मन कामना पूर्ती. रत्न खचित गरा कुसगौरी कुमरा, चंदनाची ओटी कुमकुम केशरा, हिरे जरीत मुकुट शोभतो बरा, रुंझुन पुरे चरणी गागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान श्रावण मात्रे मान कामना पूर्ती. युगे अठावीस विटवारी उभा वामन रखुमाई दिसुवे शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मा आले गा चरणी वाहे भीमा उद्धारी जगा. जय देव जय देव भावे जीव लगा जय देव जय देव. तुळशी माला गला करटे उनकरटी कासे पीतांबर कस्तुरलाटी. देव सुरवर नित्याची भेटी गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीव लगा जय देव जय. धन्य वेणुदाद अनुक्षत्रपाला सुवर्णाची कमले वनमाळा गळा. राई रखमाबाई राणी सागर मंथन पण केले माझी योजनेचा साठवले. रक्षा असुर प्राण पाषाण केले निळकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव हरा स्वामी शंकरा पार्वती ओवाळू पार्वती ओवाळू. जय देव जय देव. ब्रह्म वरवंद सुंदर वदनारी वृंदावन मनमोहन वर्धन सुखदा. जय देव जय दुर्गे दुर्गट भारी तुझे संसारी अनाथनाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणाचे वारी वारी पडला आता संकट निवारी.
आता संकट.
जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी महिषासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय त्रिभुती गुणी पाहता तुझ नाही ज्वारी शमले परंतु ना बोले काही काही. केशी आहे माझा माय बाप ये यो विठ्ठले माझे माऊली ये माझे माऊली ये. मुदलावरी गळा ठेवणी वाट मी पाहे पिवळा पितांबर बैसा गगनी झळकळा बैसा गगनी झळकळा.
गला गला गडा वैभव.
गरुडावर बैसुनी गरुडावर बैसुनी माझ्या कैवारी आला. ये यो विठ्ठले माझे माऊली.
ठीक आहे, वाजवतो. ए उठ उठ उठ. ए बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे, बाप्पा मोरया रे.
हरे राम हरे राम. कृष्णा कृष्णा हरे हरे. काय ते पण झाला लागला. तर काय तिकडे नाचता तर काय आता आरती बिरती झालेला आहे, तिकडे नाचता झालं काय मग. तर हे बघ. तर एडिटर जाटू एडिटर.
बहिणीला साडी कोणी घेऊन तो आला गो, बहिणीला साडी कोणी घेऊन तो आला गो.
गाणी बघा, डान्स बघा.
जिकडे तिकडे चहूकडे गणरायाच्या भक्तीच्यामुळे.
आमचा पिया याला ब्लॉक मध्ये घेतला, त्याला राग आलता, त्याला घ्या पिया बघा.
प्रदीप भाऊ, शाखा प्रमुख, तालुका कमिटी. तर आता दोन शब्द बोलताय, बोला प्रदीप भाऊ.
अं, ह्या वर्षी आमचा प्रथमच चौदा दिवसाचा गणेशोत्सव आम्ही साजरा करतोय. त्यानिमित्ताने आमच्या गावची मंडळी तसेच वरिष्ठ माणसं इथे जागरण करता आलेले आहेत. माझ्यासोबत अ, पियांशू हा सुद्धा जोशाने लागलाय. इथे आता प्रत्येक जण आपल्या आपल्या पद्धतीने गणेश गणेश गणेशांचं जागरण करताना दिसत आहेत. आता लहान मुलं त्यांच्या पद्धतीने डान्स वगैरे त्यांचे कॉम्पिटिशन होणार आहेत आणि बरंच वाटतं की हे बोलताना पण म- मध्ये काढा का त्या. तर आज अ, खरोखर बाप्पा बाप्पाचा आजचा दिवस आहे. बोलताना फार अ, म्हणजे मन भरून येतो की आजच्या दिवशी आमच्या इकडे एवढी पब्लिक आणि एवढी लोक बघताना खूप आनंद होतो. आणि मी प्रत्येकाला संदेश देईन की ग- बाप्पा आल्याने सगळ्यांनी गो- गो- गोडी गोविंद नांदतात व एकत्र येतात. या या- या- याचा अर्थ म्हणजे आपल्यामध्ये एक- एकोटा आणि एकी ही दिसून येते. म्हणून मी सर्वांना गणेश चतुर्थी निमित्त पुन्हा एकदा हार्दिक शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
चला गणपती बाप्पा. तर काही मस्त मस्त तिथं पत्ता बसलाय. रोहित बघा, शूट बघा, रोहित दादा शूट बघा.
पाण्याला जाते, पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते. लोक खावाला जाते, पाणी घेऊन येते, खावाला जाते, पाणी घेऊन येते. रडू नको बाळा, अरे मी पाण्याला जाते. आपुल्या अंतरे शोधिसे मानवा, राहुडे अंधेरे.
मेघ हे दाटती कोठुनी अंबरी.
नांदतो देव हा आपुल्या अंतरे शोधिसे मानवा.
माझ्या. जय जय महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा, महाराष्ट्र माझा.
अरे देवा.
आपल्या इकडे पब्लिक पण ऑनलाईन बघत आहे, त्याच्यामुळे तुम्ही चांगले करू नका. दिनांक लाईव्ह चालू आहे.
थांब ना, मग बिजान दिवस घालतेस.
अरे कपडे काय शोधत आतिथ्यांचं स्वागत. दोन्ही कपल इथे गाणी बोलत आहे.
कुणाला पर्वा कुणाची साहस यतची अनंत.
इथे ना कुणाचा, सर्व कुणाची. पाण्याला जाते पाणी घेऊन येते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, एका जनार्दनी तुला झोका मी देते, झोका मी देते पाणी घेऊन येते, झोका मी देते पाण्याला जाते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, पाण्याला जाते पाणी घेऊन येते, लोणचा गोळा तुला खायला देते, लोणचा गोळा देवी माता. या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, देवी माता. नाव काढू नको कुणाचे, तुझे मोदक लाडू गव्हाचे, साऱ्या गावाचे कधी येतील दिवस सुखाचे, सेवा नानोरी गोड नानोरी, द्यावा आशीर्वाद बाप्पा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, करणे सेवे तो माता, तो सुख करता तो दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाथा बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता बाप्पा मोरया. तू तो सुख करता, तू तो दुःख हरता, अवघ्या दिनाच्या नाता बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माता. पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकच हर्ष, गोड अन्नाचा होतो स्पर्श, घ्यावा जाणून हा स्पर्श. पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा.
तिथं गाणे बिणे बंद केला, तिकडे आता पत्ता चालले मला डिस्टर्ब होतो म्हणून. तर पत्ता चालला तर इथं मी बसेन गायचं.
कारण
आता आले क्रेडिट घ्यायला माणसं असले की
तर काय इकडे भांडणं चालल्या.
पैसे मला लगेच घेऊन ये.
काय आला रे विषय, काय आला?
इथं आता चिडाचिडी
डाव बसला त्यांना पक्क पिसलून ठेवलं ना मी.
यो पियानी वेगळं पियानी पियांचू.
ए ना पत्त्या तर खेळून द्या ना इथं अजिबात. आपल्याला इथं त्यावेळी गाणे म्हणून द्यावं ना.
हा एक नंबर. ए बाबा मोरलो मोबाईल मामा मोबाईल. आमचा ऑर्केस्ट्रा वाल्याचा मन पुरा होत नाही तवसर पत्ता बंद बंद बंद.
बस बस.
गणपती एक दिवस एक्स्ट्रा देऊ मग पत्ता बंद.
काय इकडे बघा.
लॉकडाऊन. गणपती एक दिवस एक्स्ट्रा दे, एक्स्ट्रा घ्या पण पत्ता बंद.
आज इथं मजाक मस्ती चालली आज त्यांनी मका वेगळा प्रियांशला हेडशॉट दिला, प्रियांशला हेडशॉट. तर आज इथं खूप मजाक मस्ती चालली की आम्हाला गाणे बिणे तर पत्ता बंद करायचा आता.
हे मका बिका फेकू ना, कोणत्या डोळ्या लागल. एकाला दोन करू नका.
बाबा वाह, यहाँ पे कुछ हो सकता.
हो, राजा
वाह
इकडे लरोला नवऱ्याला इकडे बघा.
पोरा बघ ना बाजूला, तू पण काय बावरले
तर काय तिकडे लरोला डायरेक्ट भांडणं झालं ना बघा, तो लागला तर बघा बघा दात
दात पोर लागला
नाही माहित रे गाणं.
फोडला. तर काय तिथं आती होतं गाणं नाही तिकडे लरोला डायरेक्ट
दात कुणी जातं या गेलं.
लगेच टाक
हे तुझा मोबाईल दे का?
बाबू लढ लढ अजून जोरात लढ लढ ना लढ. रडू नको बाला, मोठी मम्मी कचरा जमा करते. अरे बाबू लढत नाही आता, गप बसेल बघ बघा जाय.
तर काय
बापरे बाबू.
एकनाथ दादा दोनशे फेक, दोनशे फेक. आणि शेलार नांदिकनेवाला नावलाय गाजला. दोनशे फेक ना ये दोनशे.
साप भिकारी बनवला आपल्याला. ए संदीप भाऊ दे ना हजार रुपये, दे हजार रुपये.
माऊली आलद लावा दे माऊली.
बकरा बोलू.
मी ब्लॉग आता इथेच एंड करतो. तर ब्लॉग एंड करायच्या आधी पहिले तुम्हाला सांगतो, सकाळी साडेपाच वाजेपर्यंत नाचत होतो ना, फुल एन्जॉय केला. तो ब्लॉग जास्तीत जास्त शेअर पण करा. चला मग ब्लॉग मी इथेच एंड करतो. आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मग पुढच्या ब्लॉगमध्ये आपण भेटू.